मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीस. एमआयटी आर्ट, डिझाईन अँड टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीने प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याकरता तिसरी वार्षिक मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीसचे आयोजन एमआयटी एडीटी विद्यापीठात करण्यात आले होते. एमआयटी एडीटी क्रीडा विभाग, एनसीसी युनिट, विद्यार्थी व्यवहार कार्यालय आणि स्वामी विवेकानंद चेअर, एमआयटी एडीटी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं या मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. हेल्थ प्रॅक्टिसेस कोर्सच्या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये हेल्थ आणि फिटनेसबद्दल जागरूकता निर्माण करणं हा या मिनी मॅरेथॉनमागील उद्देश आहे. या कार्यक्रमात राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त एक महिना चालू असलेल्या कार्यक्रमांची सांगता देखील या कार्यक्रमानं करण्यात आली, ज्यामध्ये विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचा समावेश होता. सातशेहून अधिक विद्यार्थी, विद्यापीठातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा उत्साहपूर्ण सहभाग या कार्यक्रमास होता. या कार्यक्रम प्रसंगी एमआयटी कॉलेज ऑफ मॅनेजमेंटच्या कार्यकारी संचालिका प्राध्यापिका डॉक्टर सुनीता कराड, प्राध्यापक डॉक्टर अतुल पाटील, प्राध्यापक डॉक्टर सूरज भोयर, प्राध्यापक डॉक्टर महेश चोपडे, शिवशरण माळी, डॉक्टर ज्ञानदेव नीलवर्णा, प्राध्यापक डॉक्टर पद्माकर फड, प्राध्यापक तेजस कराड, मेजर सुमन आणि इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार मांडले आणि उपस्थित सर्वांना प्रोत्साहित केले.
If you want to go far, go together. That is the statement by Ratan Tata ji. And I think uh, that is more than enough for all of you. Please clap for yourself and uh, wonderful, wonderful efforts. And I request uh, School of Holistic to have more and more this kind of events. Thank you. Wish you all the best.
Running is very good for your body, since it does not help only lose weight, but it also helps you build your muscles. It improves your mental and emotional health, and it also boosts us our confidence, and it relieves stress. That is the most important thing. Now, why this event is called Run for Spiritual Well-being? Because running can be introspective. Over a period of time, it can also become a spiritual practice, something that seems to unite the physical and spiritual element through pavement, through running. And we can practice running not just as an exercise, but as a form of moving meditation, fostering the unity of body, mind, and spirit.
आज ये जितना भी आपने प्रदर्शन किया है, see, this mini marathon is not about covering the distance. It is about the covering the distance between privilege and need. It is about covering the distance between despair and hope. It is about covering the distance between mind and mindset. And you people have something extraordinary in you. That's why you participate.
Run for spiritual wellbeing या प्रेरणेनं या स्पर्धेत सहभागी प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद दिसत होता. या कार्यक्रमाच्या समारोप समारंभाप्रसंगी विजेत्यांना पारितोषिके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देखील देण्यात आले. थोडक्यात, मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीस ही खरोखरच सर्वांसाठीच उत्साह वाढवणारी, निरोगी, आनंदी आणि आध्यात्मिकदृष्ट्या सकारात्मकता वाढवणारी मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीस ही आनंदानं पार पडली.